अ, ताडोब्यामध्ये <clears throat> जो प्रकार झाला आहे की पर्यटकांच्या जिप्सीने अ, वाघाचा रस्ता अडवला, हा जो काही प्रकार आपण बघतोय हा काही पहिला प्रकार नाही आहे. वारंवार वर्षातून दोन तीन वेळेस तरी अशा घटना वेगवेगळ्या ठिकाणच्या उघडकीस येत असतात. फेब्रुवारी दोन हजार वीसमध्ये सुद्धा अ, ताडोब्यातच एक प्रकार झाला होता. हिलटॉप परिसरामध्ये काही पर्यटकांच्या जिप्सीनी अ, अशा प्रकारचं चेझिंग वाघाला अ, वाघाशी केलं होतं आणि त्यात मला वाटते गाईड आणि अ, तो जो जिप्सी चालक होता त्याचं निलंबन पण झालं होतं. आता हे प्रकार वारंवार का घडत असतील याचा अ, सखोल आपण विचार केला तर एक तर वाघाच्या बाबतीतली माणसाच्या मनातली जी भीती होती ती पूर्णपणे आता नाहीशी होण्याच्या मार्गावर आलेली आहे. त्याचं कारण आहे अतिपर्यटन. आपल्याकडे पर्यटन इतक्या मोठ्या प्रमाणावर आहे. ताडोबा हा जागतिक प्रसिद्धी लाभलेला अ, व्याघ्र प्रकल्प आहे. तिथे मोठ्या प्रमाणावर वाघाची सायटिंग पण होत असते. अ, त्यामुळे प आणि पर्यटकांचा भरणा तिथे भरपूर पडलेला असतो. वाघ पण हॅबिच्युअल झाले आणि माणसं पण हॅबिच्युअल झाले वाघ बघण्यासाठी. अशा वेळेस अशा प्रकारचं चेजिंग केल्या जातं. आता प्रशासनाची ही जबाबदारी आहे की त्यांनी गाईड आणि अ, जिप्सी चालक यांचं पण प्रशिक्षण या बाबतीत घ्यायला पाहिजे. बरं, असंही असताना अ, गाईड आणि जिप्सी चालकांना मिळाल मिळणाऱ्या छोट्या छोट्या टीपसाठी सुद्धा बरेच वेळा अ, या प्रकारची स्पर्धा केली जाते आणि या प्रकारे वाघांचं अ, वाघ अ, दिस अ, दिसल्यावर त्याचा रस्ता अडवणे किंवा अशा प्रकारचं चेजिंग केलं जातं. हे फारच दुर्दैवी आहे आणि अशी परिस्थिती कुठल्याही व्याघ्र प्रकल्पात कधीही अ, उद्भवावी उद्भवावी हे फार आपल्यासाठी अ, दुर्दैव दुर्दैवाची गोष्ट आहे. आता आपण एकीकडे अ, व्याघ्र संरक्षणाच्या गोष्टी करतो, व्याघ्र संवर्धनाच्या गोष्टी करतो, पण अतिपर्यटन करून आपल्याला खरंच आपले ते लक्ष साध्य होतं आहे का हे बघण्याची आज वेळ आलेली आहे. त्या गाईड आणि जिप्सी चालकांना पुरेसे पैसे त्यांच्या अ, या कामामधून मिळतात का की ज्याच्यामुळे ते शंभर, दोनशे, पाचशे रुपयाच्या टीपच्या मागे न जाता अ, नियम पाळतील? आणि पर्यटकांचं पण आपण प्रबोधन करतो का? पर्यटक जे लोक तिथे येतात त्यांचं आपण प्रबोधन करतो का? हा सगळा विचार प्रशासनाने अ, करायला पाहिजे, शासकीय यंत्रणेने करायला पाहिजे आणि कॅपॅसिटी बिल्डिंग वर्कशॉप्स घेऊन या गाईड लोकांचे, जिप्सी चालकांचे प्रशिक्षणं घ्यायला पाहिजे. त्यांना अ, शिकवायला पाहिजे की पर्यटकांना कशा प्रकारे आपल्याला कंट्रोलमध्ये ठेवता येईल. सो अ, त्यासोबतच अम, अ, जिप्सी चालक, वेगवेगळे जिप्सी चालक एकमेकांमध्ये स्पर्धा करतात की त्यांच्या अ, गाडीत असलेल्या पर्यटकांना कसं जास्त चांगलं दिसेल. मुळात अ, वाघ दिसल्यावर पर्यटकांची अ, जिप्सी समजा त्यांनी थांबवली तर वाघाला बघून अ, अ, लगेच जिप्सी पुढे घेऊन दुसऱ्या जिप्सीलाही मार्ग करून अ, देणे आणि त्या वाघाला बघण्याची संधी देणे, अ, अशा प्रकारचं अ, ज्ञान त्यांना शासनाने द्यायला हवं.